तुमच्या घरी गणेशोत्सव सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होतो, गाण्याचे कार्यक्रम होतात, खूप आनंदाने तुम्ही तो सगळा सण साजरा करता आणि त्याचवेळी तुम्ही सत्यसाईबाबांचे देखील भक्त होतात. त्याचा राजकीय फटका देखील तुम्हाला बसला, टीका टिप्पणी झाली सत्यसाईबाबा तुमच्याकडे घरी आले म्हणून वगैरे. सत्यसाईबाबांमध्ये काय असं वेगळं वाटलं म्हणून तुम्ही त्यांच्या एवढ्या जवळ गेलात?
दोन गोष्टी. एक तर गणपती उत्सव हा आमच्या घरामध्ये गणपती स्थापना ही गेल्या 40-45 वर्षापासून होते आहे. माझी आईनी ही सुरुवात केली माझ्या घरामध्ये. तर त्या कालावधीपासून ते थेट मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री होईपर्यंत घरात नेहमीच गणपती आमच्याकडे स्थापना होते.
हो, असायचा. हो हो
त्यामुळे तीच परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. आमच्या घरामध्ये आजही गणपती आम्ही गणेशोत्सव साजरा करतो आणि 10 दिवसाचा गणपती आमच्याकडे असतो.
हो हो
तर माझी वडील असताना 10 दिवसामध्ये रोज काही ना काही शास्त्रीय संगीताची खूप आवड होती.
हो.
त्यामुळे शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम व्हायचे, काही चांगले भजनाचे कार्यक्रम व्हायचे. असे हे कार्यक्रम आता या फक्त या गेल्या 4-5 वर्षामध्ये कार्यक्रमाचं प्रमाण थोडं कमी झालं आहे, परंतु गणपती स्थापना ही 10 दिवसाचा गणपती आम्ही ठेवतो. त्यामुळे ती पहिल्यापासून परंपरा आमच्या घरामध्ये आहे. राहिला प्रश्न सत्यसाईबाबांचा.
सत्यसाईबाबांचा.
सत्यसाईबाबांची भेट ही माझ्या वडिलांची, PK Sawant हे माझ्या वडिलांचे अतिशय जवळचे मित्रत्वाचे संबंध होते.
हो हो
ते मंत्री होते. याच बाजूच्याच बंगल्या, जिथे मी सागर बंगला जो आहे बाजूला, त्याच बंगल्यामध्ये PK Sawant राहायचे.
हो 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 हो
आणि आज या बंगल्यामध्ये मी जिथे राहतो आहे तिथे बाळासाहेब देसाई हे त्यावेळेसचे गृहमंत्री होते, ते इथे राहायचे.
हो, गृहमंत्री होते.
तर सागरमध्ये PK सावंतांच्या घरी सत्यसाई, ते त्यांचे भक्त होते, त्यामुळे तिथे त्यांच्या घरी सत्यसाईबाबा आले होते.
हो
त्यावेळेस माझ्या वडिलांना तिथे दर्शन घेण्याचा योग आला, माझ्या आईला तिथे दर्शन घेण्याचा योग, आम्ही लहान होतो फार, 5 वर्षाचं मी असेल त्यावेळेस, त्यावेळेस भेट झाली. आणि त्यांच्या जी काही धार्मिक शिकवण आहे, तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक राजकीय गुरु असतातच, पण धार्मिक गुरु आपल्या आपल्या आयुष्यामध्ये एक दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करणारा गुरु जो आहे तो गुरु प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे.
हो, बरोबर आहे. हो हो हो,
कोणाला आवडतं, कोण अनेक लोक, हा व्यक्तिगत श्रद्धेचा प्रश्न आहे.
श्रद्धेचा आहे, बरोबर आहे. हा व्यक्तिगत श्रद्धा आहे शेवटी.
कोणी शिर्डीला जातं, कोणी तिरुपतीला जातं, अनेकांचे राजकीय गुरु वेगळे आहेत, धार्मिक गुरु वेगळे आहेत.
हो.
त्यामुळे माझ्या वडिलांना नेहमी सत्यसाईबाबांचं मार्गदर्शन असायचं आणि अनेक वेळा त्यांनी चांगल्या वाईट काळामध्ये सुद्धा खूप त्यांच्याकडून चांगलं शिकायला मिळायचं. आणि त्यामुळे जे काही त्यांच्यावर श्रद्धा निर्माण झाली तीच मला वाटतं 1972, 65 ते 70च्या कालावधीमधला हा सगळा कालावधी आहे. त्या दिवसापासून ते शेवटपर्यंत माझे वडील, आई वडील जाण्यापर्यंत हे राहिले. आणि माझ्या वडिलांनी मला सांगितलं की आम्ही जरी नसलो तर आमच्या नंतर ही परंपरा तुम्ही कायम ठेवा. आणि मग पुटुपार्थीला आम्ही शेवटपर्यंत म्हणजे बाबा वारल्यानंतर आता अशात गेल्या 10 वर्ष होऊन गेली त्या गोष्टीला, परंतु तिथे आम्ही पुटुपार्थीला दरवर्षी जायचो, नेहमी वर्षातून 2-3 वेळा जायचो, त्यांची भेट व्हायची, त्यांच्याकडून इंटरव्ह्यू मिळायचा, बोलणं व्हायचं.
हो हो
आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक असे मातब्बर नेते होते, आहेत, आजही आहेत, की जे सत्यसाईबाबांना मानणारे आहेत, त्यांचे भक्त म्हणून आहेत.
हो हो हो, बरोबर आहे. मानणारे आहेत.
तर तुम्हाला आश्चर्याचं सांगायला हरकत नाही, परवा नरेंद्र मोदींना जेव्हा आम्ही भेटलो, एक आठवण सांगतो, काही वेगळा भाग नाही.
हो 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 हो
पहिला प्रश्न मला नरेंद्र मोदींनी केला, अशोकराव पुट्टुपार्थी जाना होता है की नाही अभी?
हो
म्हणजे कदाचित त्यांची आणि माझ्या वडिलांची भेट पुट्टुपार्थी झाली असेल, कारण नरेंद्र मोदीसुद्धा तिकडे यायचे.
हो हो, बरोबर आहे, जायचे, बरोबर आहे.
हां, त्यामुळे त्यांनी मला पहिला प्रश्न त्यांनी मला केला की तुम्हाला जाना होता है की नाही पुट्टुपार्थी?
हां,
म्हणजे <laughs> नाही, तसा विषय नाही आहे, परंतु सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सत्यसाई बाबांकडे तिथे कुठला पक्षावर विषय नाही, तिथे अनेक पक्षाचे अनेक लोक त्यांना मानणारे होते, भक्त होते.
हे थोडक्यात तुम्ही ते गुरुबंधू झाले म्हणायचं. हां, बरोबर आहे.
राष्ट्रपतीसुद्धा तिथे शंकरदयाल शर्मा असताना त्या ठिकाणी यायचे.
शर्मायचं, बरोबर आहे, ते जायचे. हो,
आणि हा राजकीय विषयच नाही, श्रद्धेचा विषय होता. आणि सर्व मांडी घालून खाली बसून त्याचं दर्शन घ्यायचे.
दर्शन घे.
अब्दुल कलामसुद्धा राष्ट्रपती असताना खाली बसले होते राष्ट्रपती असताना.
हो हो, जायचे. हो हो हो.